आज तर डिझर्ट ईगलनंच मारतो सगळ्यासनी. थांब थांब, तुझ्या आईला लावलं फोन, थांब तू जरा इकडे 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 ये घे. आज तर सगळ्यांना येसच करतो. थांब, इथं ट्रेनिंग ग्राउंडमध्ये दुसरा कुठं आहे का इथं? हा दुसरा एकटा गावला, ह्याला एक मारलं, 2-1 झालं. अजून एक पाहिजे. इथं पुढं कोण आहे का? इथं पहिला पहिला एक मारतो, बॉडीने लागलाय, काही गरज नाही. अजून एकदा जाऊया पुढं आणि पुढे एकट्याला मारावं. ए थांब रे बाळा, तू कुठं चाललायस? ये ये पुढे, माझ्या पुढे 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 ये, लवकर लवकर ये, येस करायचा, ये ये लवकर. अरे काय मारलो.
तर कसं काय काय मंडळी, मी तुमचा भाऊ हिरामणी, तुम्ही बघत आहात हिरामणी ऑफिशियल युट्यूब चॅनल. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये Desert Eagle Headshot मारायला शिकवणार आहे आणि मी तुम्हाला एक सिक्रेट सेन्सिटिव्हिटी डेझर्ट ईगलला कुठला लावायची ते पण सांगणार आहे. तर व्हिडिओमध्ये खूप मजा येणार आहे आणि जर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला तर तुम्ही डेझर्ट ईगल किंग होऊ शकाल, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया.
तर मित्रांनो, तुम्हाला यायचे आहे ट्रेनिंग ग्राउंडमध्ये. पहिला तुम्हाला Desert Eagle बंदूक घ्यायची आहे. घेतल्यानंतर मी जरा तुम्हाला डेझर्ट ईगलची सिक्रेट सेन्सिटिव्हिटी सांगतो. तर तुम्हाला फ्री कॅमेरा बटन 200 करायचे आहे व रेड डॉट 200 करायचे आहे, मग जनरल 200 करायचे आणि राहिलेले 3 जे 2x scope 180 ते 185 ठेवा व 4x scope 170 ठेवा आणि स्नायपर स्कोप जास्तीत जास्त 150 ठेवा. आणि हे सगळं सेन्सिटिव्हिटी ठेवल्यावर तुम्हाला यायचे आहे इन्फॉर्मेशनमध्ये. तिथे येऊन डॅमेज इंडिकेटर क्लासिक होते ते न्यूवर सेट करायचे. तुम्ही म्हणशाल हिरामणी भावा ह्याच्याने काय होईल, तर भावांनो ह्याच्यामुळे आपल्याला पुढचे नंबर गडद आणि स्पष्ट दिसते. तर कळलं काय मंडळींनो? आता आपल्याला तिथेच परत एकदा जाऊन डॅमेज इंडिकेटरचे खालचे बटन म्हणजेच हिट मेकर पण क्लासिक होते ते न्यू दाबायचे आहे. ह्याच्यामुळे एनिमीवर हेडशॉटचा आयकॉन येईल. ओके, आता आपल्याला जरा प्रॅक्टिस करायची आहे. आता आपल्याला ग्लुअल म्हणजेच आपल्या भाषेत पांढरी भिंत लावायला शिकवतो. तुम्ही म्हणशीला हिरामणी भावा हे तर येतंय, पण मित्रांनो तुम्ही असं कधी ग्लुअल लावला नसशीला आणि जर तुम्ही असं जर ग्लुअल म्हणजेच आमच्याच भाषेत पांढरी भिंत लावला असशीला तर तुमचे हार्दिक अभिनंदन. आणि जर हे व्हिडिओ पूर्ण बघितला तर तुम्ही 100% डेझर्ट ईगल किंग होशीला.
तर मित्रांनो, मी जसं गुलाल लावतोय म्हणजेच मॅपमध्ये बघून जिथे एनिमी आहे ते लाल बघून मी गुलाल लावत आहे. म्हणजेच आम्हाला जर एनिमी जर फोडून आला तर खाली बसून गुलाल लावावे, कारण जर उभारून गुलाल लावला असा आणि गुलाल जरासं जरी गेला तर डायरेक्ट हेडशॉट लागेल, म्हणून गुलाल खाली बसून लावावे कधी पण.
चला, भिंत लावायला म्हणजेच गुलाल शिकलेला आहे. आणि जर भावानो जर तुम्ही अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करा. मी जरा तुम्हाला सबस्क्राईब कसं करायचं सांगतो. आधी तुम्हाला या व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, कारण मी मराठी समुदायाला खूप मोठं करणार आहे आणि फक्त तुमच्या एका सबस्क्राईबमुळे शक्य होईल. तर सबस्क्राईब करा. आता मी तुम्हाला डेझर्ट ईगल कसे मारायचे ते दाखवतो.
तर मित्रांनो, आपल्याला काही करायचं नाही, फक्त आपल्याला जिथे बंदूकचे म्हणजेच जिथे आपण गन मारतो फायर बटन ते फक्त आपल्याला वरती वडायचं आहे, जेणेकरून आपले हेडशॉट आपोआप लागतील. पण एवढं लक्षात ठेवा,
हे फक्त वरती वळून चालणार नाही, आपल्याला ह्याच्यासाठी प्रॅक्टिस पण करायला लागणार. तर प्रॅक्टिस तुम्ही करा. मी तुम्हाला डायरेक्ट ट्रेनिंग ग्राउंडमध्ये किती हेडशॉट मारले व कसे मारले ते दाखवतो. तर मित्रांनो, इथे एकटी पोरगी लई फुडफुड काढते म्हणून ह्याला एक हेडशॉट मारलो. त्याच्यानंतर उडी मारून ह्याला एक हेडशॉट मारलो आणि मला ह्यानं मारण्यासाठी खूप म्हणजे खूप हेल्थ संपलं म्हणून मी पळून गेलो इथून. आणि पळून जाऊन मला इथे एकटा पुढे एकटा गावला, ह्याला एक हेडशॉट मारलो. आणि असंच मी पुढं पळत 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 चाललेलो आणि इथे एकटा माणूस दिसला माझ्या डोळ्यातून. मग ह्याला मारलो आणि ह्याला एक हेडशॉट देऊन ह्याचं काम तमाम केलो. खूप वेळ लागलं पण लागलं. तर मित्रांनो, हेडशॉट देऊन ह्याला पण संपवण्याचा प्रयत्न केलो, पण हा निघाला प्रो. ह्याने मला मकडी लावलं आणि स्वतःच मेला. पण काही गरज नाही, मी इथंच थांबलेलो तो पण मला दुसऱ्याने येऊन देणार, तो पण मी दुसऱ्याला द्यायला गेलो, तो पण मी इकडून गेलो, तो पण इथं 4-5 जण. तर मी ह्यांना 4-5 जणांपैकी मी एकट्याला मारा म्हटलो असंच लपून. तर मला हे लपून हे मारायला येणार म्हणून मी डायरेक्ट पुढे जाऊन गेलो, त्याला हेडशॉट दिलं. आणि हेडशॉट देताना इथे एकटा माणूस आला होता, पहिला ह्याला मारा म्हणून म्हटलं, तर ह्यो मागं आलता, मागे आलता, तो पण मला मारलं. तर मित्रांनो, मी याच्यात खूप हेडशॉट दिलेला आहे आणि हेडशॉट दिलेला मी व्हिडिओ तुम्हाला दाखवलेला आहे. आणि याच्यात म्हणजे खूप म्हणजे खूप हेडशॉट आहे, पण ते व्हिडिओ दाखवला असतो पण व्हिडिओ खूप म्हणजे खूप मोठा होईल, यासाठी मी व्हिडिओ आजचा इथंच थांबवतो.
तर भावांनो आणि बहिणीनो, व्हिडिओ समजला काय मला कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्या मित्रांना पण शेअर करा, कारण तुमच्या एका शेअर आणि सबस्क्राईबमुळे आपली मराठी गेमिंग समुदाय खूप मोठी होईल. आणि तुम्हाला कोणतीही गेमिंगची शंका असेल तर इथे तुमचा भाऊ हिरामणी आहेच तुमच्या मदतीसाठी. एक कमेंट करा, मी सगळे बघून घेईन. तर मित्रांनो, आजच्यासाठी बस एवढंच. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.